शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं यंदाच्या शैक्षणिक वर्षात अनोखा उपक्रम हाती घेण्यात आलाय. इतिहासात पहिल्यांदाच शाळेच्या पहिल्या दिवशीच आठ हजार मुलांना शालेय साहित्य आणि गणवेशाचं वाटप होणार आहे. त्यामुळं पहिल्या दिवशी येणाऱ्या मुलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी महापालिकेनं हा उपक्रम हाती घेतलाय, अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी पदभार घेतल्यापासून वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जात आहेत. शहरातल्या महानगरपालिकेच्या चौतीस शाळांमध्ये सुमारे आठ हजार गोरगरीब जनतेचे विद्यार्थी शिक्षण घेतात. दरवर्षी शाळा सुरू झाली तर विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शालेय साहित्य वाटप वेळेवर मिळत नाही. त्यामुळं शिक्षण वेळेवर होत नाही. पण महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी शाळेच्या पहिल्या दिवशीच आठ हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गणवेश वाटप एकाच दिवशी एकाच वेळी देण्याचा उपक्रम हाती घेतलाय. महानगरपालिकेच्या वतीनं पहिल्या दिवशी येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत महापालिकेचे अधिकारी, पदाधिकारी शाळेमध्ये जाऊन गुलाब फूल देऊन त्यांचं स्वागत करणार आहेत. महापालिकेच्या शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी या शाळांमध्ये मुलांनी प्रवेश घ्यावा यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. शालेय साहित्यामध्ये गणवेश, दप्तर, बूट, सॉक्स, पुस्तकं, वह्या, वॉटर बॉटल, बॅग, कंपास, लिखाणाचं पॅड असे सोळा ते सतरा प्रकारचं शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. महापालिकेच्या शाळांची दुरावस्था झाली आहे, त्याची डागडुजी केली जाणार असून विद्यार्थ्यांना यावर्षीपासून C B S E pattern शिकवला जाणार आहे. त्याचीही तयारी जोरात सुरू आहे. सध्या शहरांमध्ये शंभर शाळा अनुदानित आहेत. त्या ठिकाणी सुद्धा पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी महापालिकेचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महापालिकेच्या विद्यार्थ्यांना इथून पुढं चांगल्या सुखसुविधा दिल्या जातील. प्रत्येक शाळेनं पालकांच्या वेळेनुसार दर महिन्याला पालक मेळावा घ्यावा असे आदेश देण्यात आले आहेत.
महापालिकेच्या शाळांमध्ये इथून पुढं चांगलं शिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यात येईल. जी शाळा चांगल्या गुणवत्ता यादीत असेल त्या शाळेला दरवर्षी पुरस्कार प्रदान केला जाईल. पुढच्या वर्षीपासून महापालिकेच्या शाळांमध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाले असे बोर्ड लागतील. या हेतूनं सध्या महापालिकेचे शाळा आणि शिक्षण विभाग काम करतील. ज्या ठिकाणी महापालिकेच्या शाळा भाडेतत्वावर देण्यात आल्या आहेत त्याचाही आढावा घेण्यात येणार आहे. शिक्षण पात्रता वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये महापालिकेचे अधिकारी पदाधिकारी काम करतील. या पत्रकार बैठकीला आयुक्त पल्लवी पाटील, रोशनी गोडे, राहुल नर्देकर, अशोक कुंभार, नंदू परळकर, इरफान शहानुरी, राजेंद्र घोडके यांच्यासह महापालिकेचे अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.